तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण उरलेल्या कापडपासून पर्स शिवणार आहोत. हे बघा, हे ब्लाऊज पीसचं कापड आहे. त्याला मी ह्याचं कॅनव्हास पेपर लावून घेतलंय आणि मी अस्तर कटिंग केलंय, याच मापाचं केलंय. माझं एवढं कापड उरलेलं. हे बघा, अशी लांबी आहे 12, रुंदी आहे 9. हे दोन हे बघा, दोन हे घेतलंय अस्तरचं कापड. आपण आधी काय करायचंय, याचा मध्य काढायचंय. हे बघा, याचा मध्य काढायचा. स्ट्रेट लाईन द्यायची 4 इंचापर्यंत. इथून अर्धा इंच आणि इकडून अर्धा इंच. इकडून पण 1 इंचावर मार्किंग करायची. इकडून पण 1 इंचावर मार्किंग करायची. इकडून अर्धा इंच आणि इकडून पण अर्धा इंच. इकडे पण 4 इंचावर मार्किंग करायची. हे बघा, असे टक्स पॉइंट मारून घ्यायचे. चारही याच्यावर टक्स पॉइंट मारून घ्यायचे. हे बघा, मी दोघांना टक्स पॉइंट मारून घेतले. कमी जास्त कापड असेल तर कटिंग करून घ्यायचं आधी. त्याला गोल असा आकार द्यायचा.
हे बघा, असा गोल आकार दिलाय. आता हे जे टक्स पॉइंट आहे ते कटिंग करून घ्यायचे. ते असे जॉईन करून घ्यायचे. चारी असे टक्स मारून घ्यायचे. आता आपण अस्तरची बाजू ही उलटी ठेवायची आणि ही सरळ शिलाई मारून घ्यायची अशी. आणि दाब शिलाई द्यायची. हे बघा, आता दुसरी बाजू पण अशीच शिवून घ्यायची. हे बघा, आपण दोन्ही हे शिवून घेतलंय. आता आपण आधी इथून शिलाई मारून घ्यायची पूर्ण.
आता अस्तरची बाजू पण शिवून घ्यायची. हे बघा, थोडीशी मी खुल्ली ठेवली आहे इथे आणि पुढून शिलाई मारायची. थोडासा गॅप ठेवलाय. हा बघा, हा थोडासा गॅप ठेवलाय. आता पहिली आपण डबल शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आपली शिलाई मारून झाली आहे डबल. आता आपण इकडून हे गॅप ठेवलाय त्याच्यामधून हे कापड काढून घ्यायचं बाहेर. हे बघा, आता ही बाजू आधी इथे शिलाई मारून घेऊया आपण आधी, जो आपण गॅप ठेवलाय त्याच्यात. हे बघा, आपली शिलाई मारून झाली आहे. आता आपण इकडे पण शिलाई मारून घ्यायची पूर्ण.
म्हणजे आपलं अस्तरचं कापड बाहेर येणार नाही. हे बघा, आपली पर्स ही तयार झाली आहे. आता आपण याला मणी लावून हँडल करूया. हे बघा, आपली पर्स तयार झाली आहे. उरलेल्या कापडपासून बघा किती छान वाटते पर्स ही. तुम्ही त्या ह्याच्यात मोबाईल, पर्स वगैरे, तुमची छोटी पर्स वगैरे पण राहू शकते. दिसायला पण बघा किती छान वाटते. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.